जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषणाची दखल घेत तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामाची बारा सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी त्यांनी संबंधित कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांना काम वेळेत पूर्ण करण्याच्या कडक सूचना दिल्या होत्या. त्यावेळी विनोद कोराणे यांचं उपोषण यशस्वी झालं. त्यानंतर तारदाळमधील पाण्याच्या टाकी आणि इतर योजनांच्या कामाला तात्काळ गती मिळाल्याने स्थानिक ग्रामस्थांनी आशा व्यक्त केली की ही योजना मार्गी लागेल. या संदर्भात कोराणे यांनी शुक्रवारी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची प्रत्यक्ष भेट घेतली आणि त्यांचे आभार मानले. तसेच सदर योजनेची कामं डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करावीत आणि दोनही गावांना दर दुसऱ्या दिवशी मुबलक पाणीपुरवठा करावा, अन्यथा पाण्यासाठी पुन्हा एकदा जनआंदोलन सुरू केलं जाईल, असा इशारा कोराणे यांनी निवेदनाद्वारे दिला. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी तारदाळच्या सामान्य नागरिकांच्या बळावर केलेल्या आंदोलनाला अनुसरून बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सी ओ एस कार्तिकेयन यांनी तारदाळ गावाला जलजीवनच्या योजनेच्या संदर्भात भेट दिली आणि भेट दिल्यानंतर ह्या गा कामाची गती वाढल्यानंतर गेल्या अनेक दिवस रखडलेली कामे म मार्गी लागली. या ब या आशयाचं पत्र आज आभाराचं पत्र आज सीओना देण्यात आलं आणि येत्या डिसेंबरपर्यंत जर तारदाळ व खोतवाडीतील सर्वसामान्य नागरिकांना एक दिवसाआड जर पाणी नाही मिळालं तर पुन्हा हे आंदोलन सर्वसामान्य नागरिकांना घेऊन उभारण्यात येईल, या स या आशयाचं पत्रसुद्धा आज सीओना देण्यात आलं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.